नमस्कार, लोकसंग्रह विशेषमध्ये आपले स्वागत आहे. जसे जसे valmik karad याचे पुरावे हे भक्कमपणे सी आय डीला आणि एस आय टीला सापडत चालले, तसे तसे वाल्मिक कराडची तब्येत मात्र ढासळत चालली. जसे जसे C C T V footage S I T C I डीच्या हाती लागत आहे, तसं तसं वाल्मिक कराडचं दुखणं हे जोरदार वाढत चाललं आहे. वाल्मिक कराडला रातचंच एक वाजता हॉस्पिटलमध्ये न्यावं लागतं. आता valmik karad हा खरोखरच आजारपणाचं सोंग करतोय की त्याची खरोखरच तब्येत ढासळते? कारण पोलिसांनी आता जेलमध्ये त्याला कोणालाही भेटायला जावं अशी परमिशन नाही, म्हणून valmik karad काहीतरी आजाराचं सोंग करून कोणाला टिप देण्यासाठी बाहेर जातोय का? कारण अशाच एका व्हिडिओमध्ये तो रोहित रोहित असं एका व्यक्तीला आवाज देतो, कारण त्याला जेलमध्ये एक त्याचा माणूस हवा आहे. म्हणजे हा बघा किती व्ही आय पी स्टेटमेंट मागतोय. म्हणजे valmik karad जसे जसे भक्कम पुरावे सापडत चालले तसं तसं हा नाटक करतोय. ज्याच्यावरती मोका लागलाय तो असे जर नाटक करायला लागला तर याचा अर्थ सरकार किती पुढं पुढं करतंय. म्हणजे सरकार त्याच्या एवढं पुढं पुढं करत आहे, तो जसं म्हणेल तसंच चाललं आहे सर्व. कारण valmik karad बाहेर येऊन असे काय कुणाला तरी टिप द्यायची आहे की माझा मेसेज हा कोणापर्यंत तरी पोहोचला पाहिजे. कारण जसे जसे C C T V footage समोर येत आहेत तसं तसं वाल्मिक कराडचं दुखणं हे जास्त वाढत चाललं आहे. कारण valmik karad हा एक मोठ्या गुन्ह्यामध्ये अडकला आहे. कारण त्याच्यापाशी मोबाईल नाही, त्याच्यापाशी इतर कुठलंही साधन नाही. मग valmik karad बाहेर येण्यासाठीच हे सर्व करत आहे का, हाच आता जनतेला प्रश्न पडतो. वाल्मिक कराडचे वकील देखील ज्या दिवशी त्याची कोर्टामध्ये सुनवाई असते त्या दिवशी त्याचा फॉर्म माघारी घेतात. कोणी त्याला त्याच्यापर्यंत जात आहे का? फॉर्म माघारी न घेणे, दवाखान्याचं नाटक करणे, ॲडमिट होणे, म्हणजे पोलीस प्रशासन देखील त्याला सहकार्य करते का? जसं जसे नवीन C C T V footage समोर येतात तसं तसं वाल्मिक कराडचं हे आजार पण वाढत चाललं आहे. आता जनतेच्या मनामध्ये एकच खतखत राहिली, valmik karad याच्यावरती मोका असून देखील ह्याला व्ही आय पी स्टेटमेंट भेटायला लागली की काय? तर मंडळी, तुमची यावरती प्रतिक्रिया काय आहे? वाल्मिक कराडचं खरोखरच आजार उद्भवतोय की तो जाणून बुजून आजाराचं सोंग करतोय? कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा. बरोबर याचं दुखणं काय ते आपल्याला समजेल. धन्यवाद.